वाळू चोरी रोखण्यासाठी गेलेल्या तलाट्यावर सायगाव शिवारात हल्ला, दुधना पात्रात ट्रॅक्टर अंगावर घालण्याचा प्रयत्न, तलवारी कुऱ्हाडीचा धाक दाखवत तलाट्यांनी पकडलेले दोन ट्रॅक्टर पळवले वाळू माफियांनी. बदनापूर तालुक्यातील सायगाव शिवारातील दुधना पात्रात आज पहाटेच अवैध वाळू चोरी रोखण्यासाठी गेलेल्या तलाठ्याच्या अंगावर वाळू माफियांनी ट्रॅक्टर चढवण्याचा प्रयत्न करत तुफान राडा केलाय. वाळू चोरी रोखण्यासाठी सायगाव सज्जाचे तलाठी कैलास सुंदरडे हे आज रविवारी नदीपात्रात कारवाई करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी अवैधरित्या वाळू चोरी करणारे दोन ट्रॅक्टर पकडले. मात्र वाळू माफियांनी त्यांना काठ्या, तलवारी आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवत बेदम मारहाण केली. ट्रॅक्टरवर चढलेल्या तलाठी सुंदरडे यांना अक्षरशः खाली फेकून देत त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याची धमकी देण्यात आली. यावेळी सुरू असलेली आरडाओरड ऐकताच शेतात असलेल्या शेतकऱ्यांनी धावत येऊन वाळू माफियांच्या ताब्यातून सुंदरडे यांची सुटका केली. ग्रामस्थांचे आक्रमक रूप पाहता वाळू माफिया वाळूने भरलेला दोन ट्रॅक्टरसह पसार झाले. दरम्यान महसूल विभागाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित तलाठी तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात गेल्याचं समजतंय.